हाय, कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर चला तर मग आज मला काल व्हिडिओ टाकलेले त्याचे खूप कमेंट आले, तर त्याचेच आज मी उत्तरं देणार आहे. आणि मी कोणता बिझनेस करते आणि कसा केला हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग आपण सांगूया. तर मी फर्स्ट बिझनेस चालू केला तेव्हा मला ह्या पिशव्या मागवायच्या असतात, कारण ह्याच्यावर बारकोड असतो आपला. तर ह्या पिशव्या आपल्याला मिशोकडनंच भेटतात आणि हे बारकोडसुद्धा मिशोकडूनच आपल्याला देतात. तर हे मी ना पार्सल पॅक केलेलं आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल शाडो दिसतंय इथं शाडो बघा. तर ही शाडो म्हणजे कुरिअर बॉय सारखीच एक कंपनी आहे, त्याचं नाव शाडो आहे. तर ही शाडोकडे जाणार आणि ह्याची ऑर्डर शाडोवाला जो कुरिअर बॉय असतो तो घेऊन जाणार. तर मी काय बिझनेस करते, तर आजची ऑर्डर तर बघा लेबल आहे मी आणलेत आणि हे लेबल बघा थोडंसं मी लपवायचा प्रयत्न करेन. तर हे बघा असे डार्क पाहिजेत. हा बारकोड बघा कसा आहे, एकदम स्पष्ट आहे ना. हा मी छोटंसं केलंय कारण माझं प्रोडक्ट छोटंसं असल्यामुळे मला ह्याची साईज छोटी करावी लागते. तर चला तर मग आपण ह्याची कटिंग करूया. आणि ह्या पिशव्या हे बघ, आणि मी दाखवणार आहे की नक्की मी काय बिझनेस करते. हे बघ, आता मला सध्या तीन ऑर्डर आहे, तर तीनचे मी पिशव्या घेणार आहे. तर मी बॅक साईडने दाखवते मी काय बिझनेस करते. तर हे बघा, आता सध्या तर लेटेस्ट मला ही ज्वेलरी सध्या तर माझ्या मिशोवरती खूप चाललेली आहे आणि ह्याचीच मला ऑर्डर आहे जास्त करून. तर हे बघा, अशी पण ही ज्वेलरी खूप सुंदर आहे. तुम्हाला बाकीचे पण मी दाखवते. तर ही बघा ठुशी आहे. असं खूप माझ्याकडे व्हरायटी आहे, ते मी इन्व्हेस्ट न असं कमसे कम मी तीन चार हजाराची इन्व्हेस्टमेंट मी केलेली आहे. तर ज्याच्याकडे भांडवल असेल तर त्यांनी नक्कीच करा, कारण माझ्याकडं जेवढं होतं तीन चार हजार रुपये मी त्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे. तर हे बघा, प्रोडक्ट पण माझे खूप छान आहे. जसे आपल्याला आवडतील ना तसे प्रोडक्ट तुम्ही घ्या, उगाच काही उचलून काहीही देऊ नका. जसं जे लेटेस्ट चालन तर त्याची तुम्ही जास्त करून माल माल भरायला स्वतःकडेच ठेवा आणि जशी ऑर्डर येईल तसं तुम्ही पॅक करून देऊ शकता. अशी नाही की ऑर्डर येत नाही, येते, पण ज्याच्याकडे भांडवल आहे त्यांनी नक्कीच करा, मी तर म्हणेन. हे बघा, तर चला तर मग मी आता पॅक करते.
तर ताई, तुमची कमेंट होती तुम्ही कोणता बिझनेस करता, तर हे बघा मी ज्वेलरी दाखवली आहे. अशी खूप आहे माझ्याकडं. हे बघा, इथं पण खूप सारी आहे, खूप सारी आहे. हे बघा, इथं जशी मला ऑर्डर येते तशी मी ज्या ज्या प्रोडक्टची येते तसे मी पॅक करून आपल्या मिशोच्या पिशव्यामध्ये ते बारकोड लावून ते देऊन टाकते. ॲड्रेसचा लेबल असते, तो लेबल तो डाउनलोड करायचा असतो आपल्याला. अशा हिशोबाने मी कुरिअर बॉय येतो आणि मी ते द्यायला आपल्या गेटपाशीच येतं, तर अशा हिशोबाने मी देऊन टाकते. तर मी चला तर मग आता मी पिशव्यांमध्ये हा आपला पॅक करायचा असेल तर बबलवाल्या पिशव्याचं रॅप भेटतो, त्यांनी पॅकिंग केले तरी चालते. नेकलेस बघा, खूप सुंदर आहे. जसं आपल्याला आवडेल ना तसेच मला वाटते नेकलेस घ्या. काही घेऊन तुम्ही बिझनेस चालू करू नका, कारण कसं आहे माहिती आहे, जे आपल्याला आवडतं ना ते समोरच्याला आवडतं आणि हा सध्या लेटेस्ट आहे. तर चला तर मग बाय. मी आता पॅकिंग करते, नंतर ना तुम्हाला मला जशी कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच त्याचे उत्तर द्यायचे प्रयत्न करेन. चला तर मग बाय.